नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे खरे आणि ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे बघा तुम्ही नगर जिल्ह्यामध्ये बघा, बहुतांश बाजार समित्यांमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे, सरासरी चार हजार शंभर, तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे बारा रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याच भागात जे आवक सोळा क्विंटल, काही ठिकाणी वीस क्विंटल, काही ठिकाणी पन्नास क्विंटल अशी आवक येत आहे. आवकसुद्धा मोठी नाही. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार आठशे, सरासरी चार हजार, तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपयापर्यंत मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर जे बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे, सरासरी चार हजार दोनशे, तर जास्तीत जास्त चार हजार तीनशेपर्यंत मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर अकोला आणि लातूरमध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार आठशे, सरासरी चार हजार शंभर, तर जास्तीत जास्त चार हजार चारशेपर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. म्हणजे जर बघितलं तर जे आहे मार्केटमध्ये मोठी सुधारणा नाही, मात्र बाजारभाव स्थिर कायम आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, कमीत कमी बाजारभाव सहा हजार रुपये या ठिकाणी झालेच पाहिजे. धन्यवाद.